हा, माझं नाव MV Naik. मी Nagpur Central and State Government Pensioner असोसिएशनचा महासचिव आहे. आजचा हा जो संप आहे, आंदोलन आहे, हा All India State Government Pension फेडरेशनच्या आव्हानानुसार करण्यात आलेला आहे आणि या संपाला आम्ही केंद्रीय सरकारी पेन्शनर संघटना यांना समर्थन करीत आहोत, कारण की त्यांच्या मागण्या आणि आमच्या मागण्या ह्या जवळपास सारख्याच आहेत. आम्ही बऱ्याचशा मागण्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पुटअप केलेल्या आहेत, परंतु ते अजूनही मंजूर झालेल्या नाही आहेत. उदाहरणार्थ, कोरोनामध्ये यांनी आमचा 18 महिन्याचा DA दिलेला नाही, तो अजूनही गव्हर्नमेंटकडे पेंडिंग आहे. त्याच्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत आणि ते पण करत आहे. त्याचप्रमाणे आपणास आठवत असेल की जे 60 वर्षाच्या वर जे लोक आहेत त्यांना रेल्वेमध्ये कन्सेशन मिळत होतं, ते कन्सेशन त्यांनी बंद केलं, ते पण पूर्ववत चालू करावं ही सुद्धा मागणी आहे, त्याच्याकरता आम्ही सपोर्ट करत आहोत. त्याचप्रमाणे कम्युटेशन हा 15 वर्षापर्यंत, कम्युटेशन 15 वर्षापर्यंत कटत आहे, तो 10 वर्ष 3 महिन्यानंतर आम्हाला मिळण्यात यावा ही पण अट त्याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे हा पेन्शन जो आहे हा काही भीक नाही आहे, गव्हर्नमेंट आम्हाला भीक देत नाही आहे, हा पेन्शनरचा हक्क आहे आणि तो 17 डिसेंबर 1982मध्ये सुप्रीम कोर्टाच्या 5 जजेसनी हा निर्णय दिला आहे की याला कोणी धक्का लावू शकत नाही. परंतु आजचे हे जे गव्हर्नमेंट आहे, मोदी सरकारचं जे गव्हर्नमेंट आहे, त्यांनी या विरुद्ध 25 मार्च 2025ला लोकसभेमध्ये एक बिल पास केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण हक्क आपल्या हाती घेतले की हा पेन्शनर यांना जो आता 8वा पे कमिशन लागू करायचा की नाही करायचा, हा पेन्शनर लोकांना द्यायचा की नाही द्यायचा, हे सर्व हक्क त्यांनी आपल्या गव्हर्नमेंटने आपल्या हाती घेतले. त्यामुळे हा पेन्शनर लोकांवर खूप मोठा आघात आहे आणि त्याच्यामुळे हा आम्ही सर्व स्टेट गव्हर्नमेंटचे पेन्शनर, जिल्हा परिषदचे पेन्शनर आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे सर्व पेन्शनर मिळून आम्ही हा लढा गव्हर्नमेंटशी देत आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही हा याच्यामध्ये यशस्वी होऊ. त्यांनी आमच्या डिमांडप्रमाणे 8वा पे कमिशन तर लागू केला, परंतु अजून त्यांनी त्याच्या अजून समिती बनवलेली नाही आणि तो कोणाला कधी लागू होईल हे काही त्यांनी सांगितलं नाही. त्याच्यामुळे हा लढा आमचा अजून तीव्र होईल आणि हा आम्ही पेन्शन आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि 1/1/2004पासून त्यांनी हे पेन्शन बंद केलं, नवीन पेन्शन चालू केलं, त्याला म्हणतात NPS, new pension scheme. ती पण स्कीम त्यांनी बंद करावी आणि ओल्ड पेन्शन चालू करावी, हा सुद्धा आमचा एक डिमांड आहे. याकरता आम्ही सर्व मिळून या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आपणाकडून अशी अपेक्षा आहे की आपण आमचे हे म्हणणं गव्हर्नमेंटकडे आपण हे मांडावं असं आपणास विनंती आहे. धन्यवाद.
माझं नाव बुधाजी सुरकर, राष्ट्रीय सचिव, अखिल भारतीय राज्य सरकारी पेन्शनर्स फेडरेशन.
या फेडरेशनच्या आवाहनानुसार संपूर्ण भारतामध्ये आज 15 जुलैला पेन्शनरच्या ज्या मागण्या आहेत आणि पेन्शनरांच्या विषयासंबंधाने केंद्र सरकारने जी पेन्शनर कर्मचाऱ्यांच्या विरोधी जी काही भूमिका तयार केलेली आहे, त्याचा निषेध करण्याकरता, केंद्र सरकारचा निषेध करण्याकरता आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्याकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता आजचं आम्ही धरणे आंदोलन पूर्ण देशभर All India State Government Pensioner Federation हे करत आहे. प्रत्येक जिल्ह्यामधल्या ज्या काही संघटना, पेन्शनर संघटना, त्यामध्ये आमची नागपूर जिल्ह्याची सेंट्रल स्टेट पेन्शनर्स असोसिएशन आहे, जिल्हा परिषद पेन्शन असोसिएशन आहे, कृतिशील कर्मचारी पेन्शनर्स असोसिएशन आहे. या सर्व तिन्ही संस्थांच्या संघटनांच्या वतीने आज आम्ही इथे आपला असंतोष इथे व्यक्त केलेला आहे. मागण्याचं पत्रक आपल्याकडे दिलेलं आहे. या आमच्या मागण्या, आमचा हा असंतोष आपल्या माध्यमातून आपण केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे आमचा असंतोष तिकडे पाठवावा असं मी आपण सर्वांना विनंती करतो. All India State Government Pensioners Federation जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
All India State Government Pensioners Federation जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
केंद्र राज्य जीप पेन्शनर्स असोसिएशन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
केंद्र राज्य जीप पेन्शनर्स असोसिएशन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
All India State Government Pensioners Federation जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
All India State Government Pensioners Federation जिंदाबाद.
रोल.
अध्यक्ष निवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना जिल्हा नागपूर, आमच्या जिल्हा पेन्शन पेन्शन असोसिएशन नागपूरच्या वतीने आज अखिल भारतीय पेन्शन असोसिएशनच्या दिनानिमित्त 15 तारखेला शिवना चौक येथे पेन्शन असोसिएशनच्या वतीने धरणा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या धरणात पेन्शनच्या मागण्या मागे जे आपलं स्टेट गव्हर्नमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटने जे काय केलं ते रद्द करा, PF IDS रद्द करा, 18 महिन्याचे पेंडिंग जे हे आमचा स्टेट गव्हर्नमेंटचा हे वगैरे तो त्या आठव्या वेतन आयोगानुसार स्टेट गव्हर्नमेंटला पण लागू करा. पेन्शनला हेल्थ हे इन्शुरन्स आहे स्टेट गव्हर्नमेंटला, कसं पेन्शनला हेल्थ इन्शुरन्स करा. तर इतर मागण्यासाठी आमचा संप आहे. त्या संपात त्या धरणात आमचा सर्व नागपूर जिल्हा संघटना वतीने येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.